आपला धागा असा वरती घ्यायचा आणि एक एक कट पाईप घ्यायचा आणि पलीकडच्या लाईनवर जायचं आणि चेन स्टिच द्यायचं. पुन्हा सेम प्रोसेस करायची. कट पाईप घ्यायचा, पलीकडे जायचं आणि पलीकडच्या लाईनवर चेन स्टिच द्यायची. हीच प्रोसेस आपल्याला काय करायची आहे, पूर्ण कंटिन्यू करायची आहे. कट पाईप घ्यायचं, चेन स्टिच द्यायची आणि पलीकडच्या लाईनवर जायचं.
ते आपण काय करतोय, धागा वर काढायचा आणि आपल्या निडलमध्ये कट पाईप घ्यायचा. आता इथे कट पाईप घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, इथे एक चेन स्टिच द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला एक बीड ऍड करायचं आहे. पुन्हा एक चेन स्टिच द्यायची. आता पुन्हा आपल्याला एक कट पाईप ऍड करायचं आहे. क्रॉसमध्ये जाऊन कट पाईप ऍड करायचा आणि कट पाईप नंतर एक बीड ऍड करायचा आहे आणि चेन स्टिच द्यायची आहे. पुन्हा एक कट पाईप घ्यायचा, क्रॉसमध्ये जायचं आणि त्यानंतर एक बीड ऍड करायचा. बीड ऍड केल्यानंतर आपल्याला एक चेन स्टिच द्यायची आहे. पुन्हा एक कट पाईप घ्यायचा. असंच आपल्याला क्रॉसमध्ये cut pipe plus bead add करत जायचं. पुन्हा एक कट पाईप घ्यायचा. हीच प्रोसेस आपल्याला काय करायची, शेवटपर्यंत करायची. Cut pipe plus bead add करत जायचं क्रॉसमध्ये.